श्री शिवलीला अमृत कथासार अध्याय आठवा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार भद्रायू आख्यान श्री गणेशाय नमः हे शंकरा तू मूर्तिमंत ब्रह्मानंद आहेस वेदांना वंदनीय आहेस तू भोळा चक्रवर्ती आहेस शिवयोग्याच्या रूपाने तूच भद्रायूला नीती शिकवलीस मी तुला नमस्कार करतो सुत सांगतात ऋषभाने भद्रायू धर्माचा उपदेश केल्यानंतर शिवकवच शिकवले त्याने सांगितल्याप्रमाणे भद्रायूने मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले रुद्राक्ष धारण केले वृषभाने भद्रायूला ज्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असा मौल्यवान शंख भेट म्हणून दिला त्रिभुवनात कोणाकडेही नाही असे लखलखीत खडग दिले निजकृपेने बारा हजार भक्तीचे बळ दिले भद्रायूला अनेक शुभाशीर्वाद देऊन ऋषभ अंतर्धान पावला भद्रायू आणि सुमती श्री गुरु ऋषभाचे नित्यस्मरण करून त्याच्या उपदेश वचनांना अनुसरून वागत काही वर्ष लोटली दशार्ह देशात मगध देशाचा राजा हेमर याने भयंकर धुमाकूळ घातला ही वार्ता काणी पडताच व्रजबाहू युद्धात सिद्ध होऊन शत्रूवर चालून गेला पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्याचे सर्व प्रयत्न थिटे पडले त्याचा दारूण पराभव झाला वज्रबाहूचा पराभव होऊन आपल्या देशाची वाताहत झालेली आहे हे वृत्त कळताच भद्रायू चौताळून उठला क्षात्रतेजाने तळपू लागला त्याने श्री गुरूंचे स्मरण करून शिवकवच धारण केले शंख व खडग घेतले सुमतीचा आशीर्वाद घेऊन आणि पद्माकराचा पुत्र सुनय ह्याला सोबत घेऊन तो युद्धास निघाला युद्धभूमीवर भद्रायू आणि सुनय ह्या दोघांनीही शत्रूवर अवरित शरवृष्टी केली गुरुनी शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांनी शत्रूवर योजली आणि शत्रुपक्षात भयंकर सहार घडविला त्या दोन्ही कुमारांचा अद्भुत पराक्रम व युद्ध कौशल्य पाहून वज्रबाहू थक्क झाला भद्रायूच्या घातक्षरवृष्टीमुळे शत्रू अगदी जर्जर झाला होता आपल्या सैन्याची ही दुरावस्था पाहून हे मर चवताळून भद्रायूवर चाल करून गेला हे म्रत महाबलवान असल्याने तो हार जात नव्हता हे लक्षात येताच भद्राईने शिवयोग्याने दिलेले खडग बाहेर काढले ते खडग म्हणजे कलाग्नीची कराल जिव्हा त्यापुढे बाहुबलाची काय मिजास ते खडग पाहूनच हे मृताचा धीर सुटला तो उरल्यासुरल्या सैन्यासह पळून जाऊ लागला ते पाहताच भद्रायूने चपळाईने पाटला करून त्याला पकडले वस्ताऱ्यासारखी धार असलेल्या बाणाने त्याचे डोके पाच ठिकाणी भादरले आणि त्याला पूर्ण विद्रूप करून टाकले भद्रायूने प्रजाजनांना धीर देऊन सर्व प्रकारचे सहाय्य केले आणि प्रधानासह आपल्या पित्याची सुटका केली त्याच्या पायावर डोके ठेवले वज्रबाहुला रडू आवरेना या उपकर्त्या मुलाचे कोणत्या शब्दाने कौतुक करावे ते त्याला कळत नव्हते भद्राईने वज्रबाहुला सन्मानाने नगरात नेले आणि राजसिंहासनावर बसवले त्याला भेटण्यासाठी समोर सर्व प्रजाजन जमलेले असताना राजा सद्गदित होऊन म्हणाला पौरजन हो पौर ज्याने हो। महासंकटातून मला सोडवले त्या उपकारकर्त्याचे आभार माना भद्रायूने राजाकडून आज्ञा मागून तीन दिवसांनी परत येण्याचे वचन दिले शत्रूला बंदीत ठेवून त्यांच्यावर चोख पहारा ठेवण्यासाठीही सांगितले त्यानंतर सुनयला बरोबर घेऊन तो रथातून निघून गेला भद्रायूने सोमती व पद्मकाराला वंदन करून आपला पराक्रम सांगितला त्यांना त्याचा खूपच अभिमान वाटला त्याच समयी शिवयोगी वृषभ नैषद देशात प्रकट झाला त्याने चित्रांगद व सिमिंतीची भेट घेऊन त्यांना भद्रायूच्या जन्मापासून ते त्याच्या आत्ताच्या पुरुषार्थापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला आणि भद्रायूला आपला जावई करून घेण्याविषयी त्या दोघांना सुचवले ते ऐकताच त्या दोघांना धन्यता वाटली त्यांनी ऋषभाला वंदन करून त्याची पूजा केली वृषभाचे वचन प्रमाण मानून चित्रांगनाने आपला दळभार वैश्यनगराकडे पाठविला विवाहाचा संदेश मिळता सर्व तयारी करून पद्माकर आपली पत्नी पुत्र सुनय सुमती भद्रायू आप्त मित्र नगरजन व सेवक वर्ग यांना बरोबर घेऊन नैशद देशात गेला भद्रायूला पाहून लोकांना अत्यंत आनंद झाला त्यांनी कीर्तीमालिनीच्या भाग्याचे मनकपूर्वक कौतुक केले चित्रांगदाच्या निमंत्रणावरून अनेक राजे त्या विवाहास उपस्थित होते वज्रबाहूही सहपरिवार आला होता भद्रायूला पाहताच तो त्याचे पाय धरण्यासाठी धावला भद्रायूने त्याला एकांतात नेऊन आपली ओळख सांगितली शिवयोगी वृषभाच्या कृपादृष्टीने व त्यांनी दिलेल्या शिव उपासनेने मी व माझी आई तरलो आजचा सुदीन हा त्याच्याच प्रसादाने आम्हाला पाहावयास मिळतो आहे असे सांगितले भद्रायूने सर्व इतिहास सांगून सुमतीची व वज्रभाऊची भेट घडवून दिली तिला पाहून वज्रभाऊ फार लज्जित होऊन स्वतःची निंदा करू लागला तिलाही मागील दुःखाच्या आठवणीने रडू कोसळले ती शिवयोगी ऋषभाला कृतज्ञपूर्वक नमन करू लागली वज्रभाहूने तिच्या कर्तृत्वाबद्दल गौरव उद्गार काढले तो म्हणाला सुमती तू खरोखरच धन्य आहेस तू माता पित्याचे कर्तव्य एकत्र पार पाडलेस मी अभागी मी तुला व मुलाला टाकले पण तू मात्र मला पुत्र दिलास आणि राज्यही दिलेस माझ्या राज्याची तूच खरी स्वामिनी आहेस त्यांचे बोलणे संपताच भद्रायूने धावत जाऊन पित्याचे पाय धरले तेव्हा वज्रबाहूने अत्यंत जिवाळ्याने भद्रायू हृदयाशी धरले वज्रबाहूने कीर्तीमालिनी व भद्रायूला आपल्या अंकावर बसवून वास्तल्याने त्यांच्या पाठीवरून हात फिरवला सर्व राजांना भद्रायूचे चरित्र समजले शिव उपासनेचे महात्म्य कळले भद्रायूने पद्माकर आणि सुनय यांचा परिचय वज्रबाहूला करून दिला वज्रबाहूने पद्माकराला कृतज्ञतेने अलिंगन दिले ठरलेल्या शुभमुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह थाटामाटाने संपन्न झाला वज्रबाहू आपल्या मुलाला सुनेला सुमतीला पद्माकराला व सुनायला घेऊन विदर्भ देशात परतला त्याने राज्य यंत्रणेचे सर्व अधिकार सुमतीच्या हाती दिले सर्व शत्रूंना आपले मांडली करून त्यांचा वार्षिक कारभार निश्चित करून सोडून दिले भद्रायूला राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमाल केदार क्षेत्री गेला व तेथे दृढ निष्ठेने ते, ते दोघेही शिव उपासना करू लागले भद्रायुने उत्तम प्रकारे राज्यकारभार चालवला तो आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करत असत एके दिवशी ते दोघे वनविवहारासाठी गेले असता भद्राईला एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत धावत येताना दिसले एक भला मोठा वाघ त्याच्या मागे लागला होता ब्राह्मणाने त्याच्या पत्नीस वाघाच्या तावडीतून सोडवण्याची भद्रायूला विनंती केली भद्रायू धनुष्य बाण सावरून लगबगीने धावला पण तेवढ्यात वाघाने ब्राह्मणीवर झडप घालून भद्रायूच्या डोळ्यात एकत तिला उचलून नेले भद्रायूने वाघावर अनेक बाण सोडले पण ते अंगात ऋतूनही तो ब्राह्मण पत्नीला घेऊन अरण्यात दिसेनासा झाला ब्राह्मणाला दुःख सहन होईना तो आक्रोश करून भद्रायूचा धिक्कार करू लागला त्याचा आक्रोश पाहून भद्रायू म्हणाला मी तुला हवे ते देतो तुझे लग्न लावून देतो राज्य हवे तर तेही देतो पण कृपा करून दुःख करू नको ब्राह्मणाने त्याची पत्नीच परत आणून द्यावी असा हट्ट धरला त्यावर भद्रायू म्हणाला तुला हवी असल्यास मी माझी पत्नी दान म्हणून देतो त्याचे सत्व पाहण्यासाठी ब्राह्मण म्हणाला ठीक आहे तू मला कीर्तीमालिनी दान म्हणून दे भद्रायूने त्या ब्राह्मणाला कीर्तिमालिनी संकल्पपूर्वक दान दिली दानविधी पूर्ण होताच ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला त्यानंतर अग्नी अग्निप्रदीप्त केला आणि सर्वांगाला भस्म लावून द्राक्ष धारण केले श्रीगुरूंचे स्मरण करून अग्निला तीन प्रदिक्षिणा घातल्या व शंकराचे ध्यान करून गुरुपदिष्ट मंत्राचा जप करून तो अग्नी तोडी टाकणार तोच अग्नी फारच चेतला आणि त्यातून चंद्रमौळी ईश्वर पार्वतीसह प्रकट झाला दशभूत शंकराने भद्रायूला अलिंगन दिले व म्हटले वस्ता तुझी निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे तुला काय हवे ते मागून घे भद्रायूने ब्राह्मणाची पत्नी परत आणून देण्याविषयी शंकरास विनंती केली तेव्हा शंकराने तो वाघ ते ब्राह्मण दाम्पत्य ही सर्व आपलीच माया असल्याचे सांगून भद्रायूला कीर्तिमालिनी परत दिली ते पाहून भद्रायूने शंकराला वंदन केले या देवांनी देवांनीही पुष्पवृष्टी केली शंकराने भद्रायूस पुन्हा वर मागण्याविषयी सांगितले भद्रायूने वज्रभाऊ सुमती पद्माकर आणि त्यांची पत्नी यांना कैलासात तुझ्या समीपस्थान दे असा वर मागितला शंकराने कीर्तीमालिनीसह वर मागण्यास सांगताच तिने आपली माता सिमिंतनी व पिता चित्रांगद यांच्यासाठी समीपता मुक्ती मागितली त्यांनी मागितलेले वरदान देऊन शिवपार्वती अंतर्धान पावले भद्रायूने उत्तम राज्य केले शंकराने वरदान दिल्याप्रमाणे कीर्तिमालिनी व भद्रायू यांचे माता पिता पद्माकर वैश व त्यांची पत्नी तसेच पुत्र सुनय या सर्वांना दिव्य विमानातून कैलासास पर्वतावर नेले भद्रायू व कीर्तिमालिनी यांनाही निज स्वरूपात विलीन करून घेतले अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला हे भद्रायूचे आख्यान यशदायक व वा आयुष्य वाढवणारे आहे हे श्रद्धेने ऐकले व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय होतो सर्व प्रकारचे कल्याण होते या अध्यायाच्या नित्यपठनाने धैर्य लाभते यश मिळते व कीर्ती होते भद्रायू आख्यानाचे पुण्यच आगळे यातील पद्यरचनाही बिलवदलेच आहेत ती शंकराला भावभक्तीने वाहतात ते या भवसागरातून सुखरूप तारून जातात भद्रायुवाख्यान म्हणजे कैलास पर्वत जे याला पारायणरूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना तो उमानात भावबंधनातून मुक्त करतो निष्पाप करतो श्री सांब सदाशिव अर्पण फलश्रुती या अध्यायाच्या पठनाने यश विजय बंधमुक्ती दासेमुक्ती व शिवकृपा होईल